राष्ट्रवादीचे नेते जयंत पाटील यांच्याबद्दल अपशब्द खपवून घेणार नाही. युवा जिल्हाध्यक्ष विवेक कोकरे यांनी पडळकर यांना दिला इशारा. Nav Prasaran News.
सांगलीमध्ये एक सभा झाली आणि नेहमीप्रमाणे आपण सगळ्या जिल्ह्यानं राज्यानं बघितलंय की या जिल्ह्यामध्ये एका वाचाळवीराला कोणत्याही विकासाचं धोरण त्याच्याकडे नसताना वारंवार नेत्यावरती टीका करत राहणं, मोठमोठ्या नेत्यावरती टीका करणं आणि स्वतःची प्रसिद्धी मिळवणं या दृष्टीनं हपापलेला वाचाळवीर पडळकर यांनी नेहमीप्रमाणे काल आदरणीय साहेबांच्या वरती टीका केली. वास्तविक पाहता खऱ्या अर्थानं या राज्याचा आणि या जिल्ह्याचा विकास करण्याचं काम आदरणीय जयंतरावजी पाटील साहेबांच्या माध्यमातून झालंय. पण कालच आपण सगळ्यांनी जी घटना बघितली, या वाचाळवीराचं फक्त एकच काम आहे की वारंवार पवार साहेबांच्या वरती बोलणं, पवार साहेबांच्या वरती झालं की आदरणीय साहेबांच्या वरती बोलणं. आणि काल बोलताना त्यांनी सांगितलं देखील की पवार साहेबांच्या वरती बोलू नका अशा प्रकारच्या सूचना आल्या. म्हणजे याचा अर्थ सगळ्या महाराष्ट्राला एक चित्र क्लिअर झालं की हे सुपारी बहादर कोणत्याही विकासाची भाषा न बोलता फक्त कोणावर तरी टीका करत राहणे आणि त्या टीकातनं आपली पब्लिसिटी मिळवणे याच्या पलीकडे ते दुसरं कोणतंही काम करत नाही. खऱ्या अर्थानं सांगली जिल्ह्याचं वाटोळं करण्याचं काम या आमदारांनी केलंय असं म्हणलं तरी काय वावगं ठरणार नाही, कारण या जिल्ह्याला एक वेगळी परंपरा लाभलेली आहे. या जिल्ह्याचं नेतृत्व अनेक चांगल्या राजकीय नेत्यांनी चांगल्या नेतृत्वांनी केलंय आणि असं असताना हा महाराष्ट्र स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांचा महाराष्ट्र आहे. या महाराष्ट्रात यशवंतराव चव्हाण साहेबांनी नेतृत्व केलं, त्याच विधानसभेमध्ये पडळकर गुंडागर्दी करत असताना हे चित्र सगळ्या महाराष्ट्राने बघितलं. आता पडळकरांच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर दोन प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतात. ते ज्या धनगर समाजातून येतात त्या धनगर समाजातून आलेले आमदार भाई गणपतरावजी देशमुख साहेबांनी संपूर्ण महाराष्ट्राला एक नेतृत्व कसं असतं अशा प्रकारची दिशा दाखवून दिली आणि त्याच समाजातून गोपीचंद पडळकर येत असताना त्यांच्या वागण्यातनं, त्यांच्या बोलण्यातनं, त्यांच्या कृतीतनं ते जिल्ह्याचं आणि समाजाचं नाक कापण्याचं काम करतायत. ते आपण सगळ्यांनी आपल्या प्रसार माध्यमांनी देखील पाहिलं. पण माझं या निमित्तानं पडळकरांना एक सांगणं आहे, आपण वारंवार नेत्यांच्या वरती टीका करत बसण्यापेक्षा आपण विकासाची भाषा बोला. आपण ज्या काही गोष्टी केल्या, आपण अखेरचे लढे उभा केले, धनगर समाजाला आरक्षण मिळवून द्यायचं या भूमिकेनं अखेरचे लढे उभा केले आणि तो अखेरचा लढा शेवटी नेऊन कुणाच्या दावणीला बांधला? तो अखेरचा लढा तुम्ही तुमच्या विधान परिषदेसाठी गोपीचंद पडळकर आपण देवेंद्रजी फडणवीसांच्या इथे नेऊन अखेरचा लढा सकाळी एक बुके देऊन फडणवीसांच्या दारात संपतो.
ज्या बिरोबाचं अखंड धनगर समाजच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्र आराध्य दैवत म्हणून बिरोबाकडे पाहतो, त्या बिरोबाची खोटी शपथ घेऊन बिरोबाचं कुठेतरी महात्म्य कमी करण्याचं देखील महापाप तुम्ही या महाराष्ट्रात केलेलं आहे. आणि खऱ्या अर्थानं महाराष्ट्रातल्या धनगर समाजाच्या सगळ्या चळवळी संपवण्याचं सगळ्यात मोठं पाप जर कोणी केलं असेल तर ते पडळकर तुम्ही तुमच्या अखेरच्या लढ्याने केलेलं आहे. विकासाची कोणतीच भाषा आपण बोलत नाहात. सभागृहामध्ये जर आपण आपलं चित्र बघितलं तर वारंवार भांडणं, दंगा करणं आणि जाती जातीमध्ये तेढ निर्माण करणं, इथल्या सलोख्यानं गुन्ह्या गोविंदानं नांदणाऱ्या ज्या काही जाती आहेत त्यांच्यामध्ये भांडणं लावणं, याच्या पलीकडचा कुठला प्रकारच आपण करत नाही आहोत. आपली पार्श्वभूमी जर बघितली, आपण जानकर साहेबांच्या बोटाला हात धरून राजकारणात आलात, त्यांचंच बोट सोडून देऊन परत तुम्ही आपल्या सत्तेच्या स्वार्थापोटी भारतीय जनता पार्टीमध्ये गेलात. मध्यंतरीच्या काळात बऱ्याच गोष्टी आपण केल्यात. भारतीय जनता पार्टीमधून जेव्हा आपल्याला लोकसभेची उमेदवारी मिळत नव्हती, आज ज्या साहेबांच्या वरती आपण टीका करत आहात, लोकसभेच्या उमेदवारीसाठी आपण साहेबांच्या दारात आला होतात की नाही, आपण स्वतःलाच हा प्रश्न एकदा विचारा. त्याच्यानंतर ना तुम्ही वंचित बहुजन आघाडीमध्ये गेलात, तिथं गेल्यानंतर तुम्ही तुमची आयडिओलॉजी बदलली, पण वंचित बहुजन आघाडीमध्ये इथल्या दीन दलित सगळ्या बहुजनांनी तुम्हाला जी मतं दिली त्याच मतदारांची सैराट करण्याची भाषा तुम्ही नंतरच्या काळात करायला लागलात. एकंदरीत चित्र काय आहे, इथं प्रत्येकाच्या मध्ये वादावाद निर्माण करणे, प्रत्येकाच्या हिंदू धर्मामध्ये संघर्ष पेटवणे, याच्यापेक्षा दुसरी कुठली भाषाच तुम्हाला जमत नाही. वंचित बहुजन आघाडीमधून जेव्हा तुम्ही उमेदवार होता तेव्हा मुस्लिमांच्या बद्दलची लोकप्रियता तुम्ही सांगलीच्या स्टेशन चौकामध्ये जी सभा झाली तिथं मुस्लिमांच्या बद्दलचं प्रेम व्यक्त करतात, आणि याच्यानंतर आता तुम्ही हिंदू एकता बद्दल हिंदुत्वाचं खोटारडेपणाचं बेगडं प्रेम दाखवता आणि सांगता की ज्यांच्या डोक्यावरती टोपी आहे त्यांच्याकडनं खरेदी करू नका. म्हणजे इथं मुस्लिम समाज आणि हिंदू समाजामध्ये द्वेष पसरवण्याचं काम करताय. एकंदरीत तुमची भूमिका कधी कधी प्रत्येक वेळी चवडीनुसार तुमच्या बदलत असते. तुम्हाला ना आयडिओलॉजी आहे ना विचार आहे. मी तुम्हाला सांगितलं असतं की हा दंगा चालू असताना आपण जरा स्वर्गीय यशवंतराव चव्हाणांचा अभ्यास करा, भाई गणपतरावजी देशमुखांचं सभागृहातलं काम बघा, पण हे तुम्हाला अभ्यास करा म्हणून सांगणं म्हणजे विनोदाचा भाग होईल, त्याच्यामुळे हे सांगणंही मला उचित दिसणार नाही. पण या निमित्तानं आपल्याला एक सांगणं आहे, आपण तुमची उंची ही तुमच्या कामातून दाखवा. वारंवार नेत्यांच्या वरती बोलून टीका करून मोठं होता येतंय हा जो आपला समाज आहे त्याला कुठेतरी छेद द्या. आणि तुम्हाला प्रश्न विचारायचे असतील, तुम्ही ज्या समाजाचं नेतृत्व करता, ज्या समाजानं तुम्हाला डोक्यावर घेतलं त्या समाजाच्या आरक्षणासाठी सध्याच्या मुख्यमंत्र्यांनी 2014ला सत्तेत येण्यापूर्वी जो धनगर समाजाला आरक्षणाचा गाजर दाखवलं होतं, सत्तेत आल्यानंतर आरक्षण देतो असं सांगितलं होतं, त्याचं काय झालं या बाबतीत तुम्ही फडणवीसांना प्रश्न विचारा.
विनाकारण तरुणांची माती भडकवून, तरुणांना पेटवून तरुणांचं जे भवितव्य आहे ते धोक्यात आणण्याचा प्रयत्न पडळकर आपण करू नका, नाहीतर ही जनता आपल्याला माफ केल्याशिवाय राहणार नाही. आणि दुसरा एक प्रकार काय झालाय, अलीकडच्या काळामध्ये प्रत्येकाला असं वाटायला लागलंय की आदरणीय जयंतरावजी पाटील साहेबांच्या वरती बोललं की आपल्याला पब्लिसिटी मिळते, आपल्याला मोठं होता येतंय, त्यामुळे जे तो ज्याचा काही साहेबापर्यंत दूर दूरपर्यंत संबंध नाही, जे जिकडे जायचे तिकडे कुणी कुठेही जाऊ देत, पण जात असताना आपल्याला पब्लिसिटी मिळवायची आहे, आपल्याला एक माहोलमध्ये यायचं आहे, त्याच्यासाठी जयंतरावजी पाटील साहेबांच्या वरती बोललं की आपल्याला पब्लिसिटी मिळते, म्हणून काही काही जी मंडळी आहेत ती साहेबांच्या वरती टीका करत असतात.
आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.